ओ हो, नेटचा dupatta हा ऍक्च्युली लेहंग्यावरती खूप जणी स्टाईल करतात. This is pretty no. आणि किती मोठा आहे बऱ्यापैकी, म्हणजे तुम्ही जेव्हा लावता तो लेहंग्यावरती तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीची स्टायलिंग या दुपट्ट्यापासून करू शकता. ऑर्गेन्झा dupatta सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि प्लेन ऑर्गेन्झा, त्याच्यावरती गुलाबाच्या फुलांची अशी बुट्टी बघायला मिळेल आणि हा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
प्लेन ऑर्गेन्झा
सो हे बघा, हे अशा पद्धतीचा पटोला प्रिंट येणार आहे कम्प्लीट आणि त्याला फिनिशिंग बघा एंडमध्ये किती सुंदर देण्यात आली आहे. This looks pretty. ओ हो, किती सुंदर आहे हे.
मिरर असते बघा.
वा. आणि ऍक्च्युली रिअल मिरर्स आहेत.
हो,
हे जवळून बघितलं तर हे रिअल मिरर त्यांनी लावलेले आहेत. इथे जर तुम्ही नजर फिरवली फक्त तर ऑलमोस्ट दुपट्ट्यांमध्ये नाव घ्या ते सगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळू शकतात.
तुम्ही बघू शकता.
सो दुपट्ट्याची खरेदी आहे, स्टोलची खरेदी आहे किंवा तर शेला चुनरी त्याची खरेदी एका ठिकाणाहून इझिली होऊ शकते. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज आपण दुपट्ट्याची खरेदी करणार आहोत. म्हणजे not just dupatta, stole आहे, चुनरी आहे, शेला आहे, सगळं काही एकाच छताखाली मिळणार आहे. दीडशे रुपये ते आठशे रुपये या प्राइस रेंजमध्ये ह्यांच्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करतोय तर Dadar वेस्टला Masumi Saree Centre इथे असं या स्टॉलचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे आहे तर Dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर या छबिलदास गल्ली क्रॉस केली, क्रॉस केल्यानंतर ना तुम्हाला क्रॉस केल्या केल्या कोटक महिंद्रा बँक दिसेल आणि माझ्या शेजारी पंजाब नॅशनल बँकचे ए टी एम आहे गल्लीत, ते दिसेल. तिथे अगदी गल्लीच्या कोपऱ्यातच, गल्लीच्या राईट हँड साईडलाच तुम्हाला दुपट्ट्यांचं एक मोठा स्टॉल बघायला मिळणार आहे. त्यांच्याकडे सध्या तरी एक साधारण पाचशेपेक्षा जास्त व्हरायटी व्हरायटीचे दुपट्टे एकाच छताखाली बघायला मिळू शकतायत. सो चला पाहूयात त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे, किती प्राइस रेंजमध्ये कसं कसं मिळतंय. चलो let's begin, come. So आपण सध्या यांच्याकडचे जे काही दुपट्ट्याचं कलेक्शन आहे त्यासोबत इथे शेलाही दिसतोय आणि तिथे चुनरी दिसते, आपण सगळं बघणार आहोत. सो स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याकडे प्रोडक्ट्सची?
स्टार्टिंग रेंज माझ्याकडे दुपट्ट्यामध्ये दीडशेपासून स्टार्टिंग असते.
दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
हो, म्हणजे याच्यामध्ये हलका रेंज असतो पण ते आम्ही नाही ठेवत.
ओके,
आमच्याकडे चांगले कस्टमर म्हणजे ऑफिस कस्टमर आहे, त्यांच्या यूजच्यामुळे आम्ही नाही ठेवू शकत. आणि हे तुम्ही बघू शकता, अडीच मीटर dupatta असतो
बरं बरं, वा. आणि महत्वाचं सॉफ्ट पण आहे आणि फिनिशिंग, ह्याला फिनिशिंग खूप छान करण्यात आली आहे.
आणि सॉफ्ट
सो लेस आहे साधारण असं हँडवर्क करून अशा पद्धतीने त्याची फिनिशिंग करण्यात आली आहे. सो कुठेही असं नाही की ते अडकेल आणि फाटेल. मस्त. आणि साधारण कलर्स किती मिळतील आपल्याला ह्याच्यात?
कलर याचा तुम्हाला मोस्टली दीडशे कलर अवेलेबल असतात आमच्याकडे. हो, दीडशे कलर असतात.
दीडशे कलर्स.
पण कधी कधी काय असतो ना, कधी कधी संपतात, येतात, तर एक दोन दिवस असेल तर आम्ही मॅनेज करून मागून देऊ शकतो.
वाव. हा
असं असतं.
बरं, ग्रेट. सो हे दीडशे रुपये स्टार्टिंग आहे.
दीडशे रुपयाला आहे हे.
ओके, अजून सध्या काय ट्रेंड करतोय तुमच्याकडे जे खूप जास्त ट्रेंडिंग आहे आणि ते तुमच्याकडे मिळू शकतंय?
तर हे बघू शकता तुम्ही, हे तुम्ही लखनवी dupatta बोला, नेट dupatta बोला, याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट आणि ब्लॅक कलर भेटेल.
ओ हो, आणि हे जे वर्क काम आहे हे थोडं वेगळं मिळेल ना, म्हणजे थोडे डिझाईन्स वेगळे डिझाईन्स.
हो हो डिफरंट डिफरंट असतात, दरवेळी डिफरंट भेटेल तुम्हाला असं असतं.
ओके, आणि काय प्राइस जाते ह्याची?
हे दोनशे रुपयाला आहे, टू हंड्रेड रुपीज.
टू हंड्रेडला. वा, चिकनकारी टॉप आहे आणि व्हाईट लेगिन्स आहे, त्याच्यावरती स्टायलिंगसाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतोय हा. This is pretty आणि कोणत्याही मुलीवरती सुंदरच दिसेल. मस्त. ह्याच्यामध्ये अजूनही प्रिंट ऑप्शन्स आहेत, ते इथे ऍक्च्युली त्यांनी लावून ठेवलेत. सो इथे आलात तर तुम्हाला नक्कीच भेट देता येऊ शकते.
तर हे बघा, हे हे ब्लॅकमध्ये, पण हा जसा नेटमध्ये होता हा शिफॉनमध्ये आहे.
हे ब्लॅक मध्ये, हा शिफॉन मध्ये. ओ येस.
हा टू फिफ्टीच्या रेंजमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट कलर भेटेल.
अच्छा, हे टू फिफ्टीच्या रेंज मध्ये.
मोस्टली हे काय जसे आता लखनवी कुर्तीज वगैरे असतात त्याच्यावरती हे ट्रेंडिंग dupatta आहे.
बरं, हा, अच्छा, ओके, नाईस, मस्तच आहे पण. सो शिफॉनचे आणि त्यासोबत हा नेटचा dupatta आपण बघितला.
या
ग्रेट.
याच्यामध्ये पण तुम्हाला दरवेळी डिफरंट डिफरंट डिझाईन भेटत राहतात.
अच्छा, ओके, नाईस. ओ हो, नेटचा dupatta हा ऍक्च्युली लेहंग्यावरती खूप जणी स्टाईल करतात. सो लेहंग्याला म्हणजे ब्लाऊज घेतला आणि एक वेगळ्या पद्धतीचा स्कर्ट असेल तर त्याला मॅच करण्यासाठी dupatta शोधताय तर मग असा dupatta घेऊ शकता. This is pretty no. आणि किती मोठा आहे बऱ्यापैकी, म्हणजे तुम्ही जेव्हा लावता तो लेहंग्यावरती तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीची स्टायलिंग या दुपट्ट्यापासून करू शकता. सो हा एक ह्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे. असेच बरेचसे डिझाईन ऑप्शन्स इथे ठेवण्यात आलेले आहेत.
गोल्डन आणि सिल्वर दोन्ही आहे याच्यात.
नाईस. सो हे बघा, गोल्डन मध्ये तुम्हाला फक्त बुट्टीवाला असा dupatta हवा आहे तर तसा सुद्धा आहे. भरलेला जाल डिझाईन मध्ये हवा आहे तर तसं सुद्धा आहे. आणि हे असं फिनिशिंग करण्यात आलेलं, छोटे छोटे बुट्टी लावलेले म्हणजे स्टोन लावलेले आणि लेस वर्क असलेला पण dupatta आहे. आणि अगेन इथे सिल्वर मध्ये. सो हे तुम्ही कोणत्याही ब्लाऊज सोबत स्टायलिंगसाठी वापरू शकता.
दुसरं याच्यात कलर हवे असेल नेटमध्ये तर हे सगळे कलर आहेत.
नाईस. ओ नाईस. सो नेट मध्येच dupatta हवा आहे तर त्याच्यामधले कलर ऑप्शन्स बघा किती आहेत. सो असे डार्क शेड्स पण आहेत आणि लाईट शेड्स पण आहेत त्यांच्याकडे. This is nice. So हे सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, नेव्ही ब्ल्यू आहे, त्यानंतर तुम्हाला इथे ब्लॅक आहे, baby pink, yellow, red, almost सगळे कलर्स आहेत ह्याच्यात.
फोर फिफ्टी,
नाईस. ह्याची काय रेंज जाते नेटच्या dupatta?
हे टू फिफ्टी.
टू फिफ्टीची.
हो.
Okay, great.
दुसरा हे एक ऑर्गेन्झा dupatta चा जो ट्रेंडमध्ये आता, हे बघा, हे ऑर्गेन्झा,
बरं. ओ येस. सो ऑर्गेन्झा dupatta सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि प्लेन ऑर्गेन्झा, त्याच्यावरती गुलाबाच्या फुलांची अशी बुट्टी बघायला मिळेल आणि हा खूप सुंदर आहे.
प्लेन ऑर्गेन्झा.
सो तुमच्याकडे प्लेन टॉप आहे किंवा प्लेन वन पीस आहे, त्याच्यावरती dupatta शोधताय तर मग असं काहीतरी ऑर्गेन्झामध्ये ट्राय करू शकता. आणि ह्याच्यातही बरेच कलर्स आहेत त्यांच्याकडे. सो इथे बऱ्यापैकी कलर ऑप्शन्स लावलेले तुम्हाला दिसू शकतात. हे ही जी वरची लाईन आहे ही सगळी ऑर्गेन्झा दुपट्ट्याची लाईन आहे. Not just this, but ह्याच्यापेक्षा पण अजून कलर्स तुमच्याकडे मिळू शकतात, राईट?
हो हो भेटतात. हो, हे शिफॉनचा dupatta आहे, हे पण अडीच मीटर आहे.
ग्रेट. ओके, टू फिफ्टीचं.
हे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
सर फिनिशिंग आणि बुटी वगैरे तुम्ही बघू शकता कसं आहे.
ओ नाईस, मस्त. सो बुट्टी आहेत, एकदम प्लेन नाही आहे. सो हा ऑर्गेन्झाचा dupatta आहे आणि खूपच सुंदर.
टू साइडेड लेस आहे.
ओ येस. सो दोन्ही साईडला तुम्हाला अशा पद्धतीची लेस मिळणार आहे. सो this is nice, खूपच सुंदर वाटतंय.
सी,
सो हे बघा कलर्स बघा किती कलर्स आहेत.
हे सगळे याच्यात कलर आहेत,
तुम्ही नाव घ्या ते सगळे कलर्स आहेत.
पेस्टल कलर, डार्क कलर.
सी, हे असे काही ऑफ बीट कलर्स पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत जे इझिली आपल्याला मिळत नाहीत. पेस्टल परत डार्क शेड सगळं काही तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार. नाईस. ओ नाईस. सो बऱ्याचदा असं होतं की चंदेरी रेडीमेड ड्रेस घेतलाय पण त्याच्यावरचा dupatta तुम्हाला आवडला नाहीये, तर मग असं काहीतरी dupatta स्टायलिंगसाठी घेऊ शकता.
आणि हे
ह्याच्यावरती जवळून बघितलं तर सिक्वेन्सचं काम आणि थ्रेडवर्क असं सगळं त्याच्यामध्ये आहे.
आणि हे फिनिशिंग बघा, टॅसल्स लावून ह्याला फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. मस्त.
आणि अजून एक आहे याचा की घातल्यावरती काय कस्टमरला मोस्टली असं असतं की घातलं आपण dupatta तर सरकायला नाही पाहिजे, तर हे सरकणार पण नाही.
हा, हे सरकणार पण नाही. वा वा,
हे तुम्ही घालून बघू शकता, सरकणार नाही आणि प्रॉपर एकदम फुल आहे बघा.
मस्त. ओ येस, सो हे इकडनं स्लिप नाही होत आहे. मस्त वाटतंय हे. सतत तुम्हाला पिनअप करायचं पण टेन्शन नाही. ग्रेट.
याच्यात भरपूर कलर्स आहेत, हे तुम्ही बघू शकता.
इथे जर तुम्ही नजर फिरवली फक्त तर ऑलमोस्ट दुपट्ट्यांमध्ये नाव घ्या ते सगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळू शकतात. सो दुपट्ट्याची खरेदी आहे, स्टोलची खरेदी आहे किंवा तर शेला चुनरी त्याची खरेदी एका ठिकाणाहून इझिली होऊ शकते. सो मी जो स्टोल वापरतीये तो स्टोल मी ह्यांच्याकडनं घेतलेला आहे आणि तो साधारण ह्या कलेक्शनमधला आहे. असाच एक स्टोल मी यूज करते सध्या उन्हाळ्यासाठी आणि इतकं छान येते हे, अगदी म्हणजे गरमही होत नाही ह्याच्यात, इतकं इझी टू यूज आहे हे.
मग आगे गिराक देखो ना,
साधारण काय प्राइस मध्ये जाईल हे?
हे वन एटी रुपीजचा स्टोल आहे.
One eighty. Nice.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता pastel colours, indigo, black and white, multi colours हे सगळे भेटणार. म्हणजे हे तर जस्ट तुम्हाला आम्ही एक हँगर दाखवतोय, म्हणजे याच्यात दरवेळी तुम्ही आले तर तुम्हाला डिफरंट डिफरंट कलर्स भेटणार आणि क्वालिटी पण गॅरंटेड असते आणि याचा कलर नाही जात.
Okay, हा, डिफरंट कलर्स मिळणार. अरे वा. हो, ऍक्च्युली मी तीन ते चार वेळा वॉश केलंय, अजून तरी कलर गेलेला नाहीये माझ्याकडचं.
हे स्टोल माझ्याशिवाय तुम्हाला कुठे अशी व्हरायटी आणि अशी क्वालिटी कुठे Dadar मध्ये नाही दिसणार, ती माझी गॅरंटी.
सो वा, मस्त. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे पण स्टोल आहे त्यांच्याकडे. सो हे कॉटन मध्ये इझिली म्हणजे तुम्हाला गरमही होणार नाही आणि घामही इझिली त्याच्यामध्ये ऑब्झर्व होईल. त्यासोबत ब्लॅक मध्ये आहे आणि बरेच लोक मल्टी कलर यूज करणं प्रेफर करतात.
मल्टी
सो हे असं मल्टी कलरही तुम्हाला मिळणार आहे. नाईस, ग्रेट. वा, किती मोठा आहे हा दुपट्टाच आहे एकंदरीत.
पैठणी शेला हे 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 साडेचारशे रुपयाला आहे, फोर फिफ्टी रुपीज.
नाईस. काय प्राइस जाते ह्याची? फोर फिफ्टीला.
हो, हे म्हणजे काय, आता लोकांच्या मनामध्ये कसं असतं की आपण एक शेला घेतला की नंतर यूज होणार की नाही, हे तुम्ही नंतर dupatta करून पण वापरू शकता.
बर. हा हा
ते पण हे म्हणजे टू इन वन आहे. पहिला लग्नात घालायचा, नंतर dupatta करून पण वापरू शकता असं.
हो, राईट राईट. फोर फिफ्टीची प्राइस आहे, राईट. सो ह्याच्यामध्ये एवढे कलर ऑप्शन्स आहेत आणि हे सगळे कलर्स ना नवरी मुलीचे जे आउटफिट्स असतात किंवा तर आपण लग्नामध्ये नऊवारी किंवा इतर कोणत्या साडी नेसतो त्याच्यावरती तुम्ही स्टाईल करण्यासाठी घेऊ शकता. अलीकडे I think एका सिरियलमध्ये अशी एक कॅरेक्टर आहे जी साडीसोबत फक्त शेले कॅरी करते आणि ती शेले इतके सुंदर दिसतात ना, म्हणजे त्या साडीसोबत ते मॅच केलेले असतात, ते खूप कमाल दिसतात. सो बरं, मी कोणत्या सिरियलचं नाव घेते आणि कोणत्या कॅरेक्टरचं ते तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून सांगा. सो असे काही सुंदर हे बघा, हे तुम्हाला मोती कलरमध्ये पण आहे, त्याचसोबत हा वाईन कलर खूप जास्त ट्रेंड करतो, बेबी पिंक कलर सध्या परत ट्रेंडमध्ये आलेला आहे. हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत आणि प्रत्येकावरती ती डिझाईन आहे, पैठणीच्या साडीच्या बॉर्डरला जशी डिझाईन असते पदराला तशी डिझाईन आणि अशी बुट्टी, हा कम्प्लीट भरलेलं मिळणार आहे तुम्हाला.
हो
आणि सगळ्या ह्याला मुनिया बॉर्डर आहे ना ही?
हो, येस, हे सगळं ट्रेंडिंग आहे.
येस, सगळ्या ह्याला मुनिया बॉर्डर आहे. ग्रेट.
म्हणजे तुम्ही पैठणीची जी साडी असते ना त्याच्या हिशोबाने हे ट्रेंड होतं.
हा, त्याच्यासोबत मॅच करू शकता. ग्रेट.
लग्नामध्ये बघतात की हे सदा सौभाग्यवती भाऊ आम्हाला लेस लिहिलेला पाहिजे, शेला पाहिजे.
लग्नामध्ये यूज करतात. ओ नाईस. हा बरोबर.
हे नेटचे ही नवीन शेले आलेले आता.
इथे असं लिहिलेलं आहे सदा सौभाग्यवती भव आणि या पूर्ण ह्याला लेस लावून मोतींचं काम लावून आणि असं एंडला तुम्हाला असं लटकन लावलेलं दिसेल आणि नेटचा dupatta त्याच्या मध्ये मध्ये सिक्वेन्सचे असे बुट्टी आहेत आणि ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत बरेच बऱ्यापैकी.
हो, याच्यात कलर म्हणजे
सो हे पाच कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये आणि प्रत्येकावरची जी लेस आहे ना ती बघा किती सुंदर दिसतेय.
सो ग्रीन, हा राणी colour, golden colour, maroon colour आणि रेड कलर. ह्याची प्राइस काय जाते आपल्याकडे?
Seven fifty rupees.
Seven fifty.
हो,
बरं, सो सेवन फिफ्टी. सो लग्नाच्या सीझनसाठी तुम्ही ऑलरेडी हे शोधत असाल तर मग नक्कीच तुम्हाला इथे हे मिळू शकते. खूप सुंदर आहे. ग्रेट.
सेवन फिफ्टीला कुठे भेटणार नाही तेवढी पण गॅरंटी आहे.
<laughs>
तुम्ही बघू शकता, म्हणजे पॉसिबलच नाही. हे लेस फक्त तुम्ही घ्यायला गेले तर साडेचारशे पाचशे रुपयाला तुम्हाला लेस भेटेल.
मीटर मध्ये मिळते. येस, I know that.
हो, हे काय आमच्या होलसेलच्या हिशोबाने आम्ही लेस घेतो, तर त्याच्या हिशोबाने आम्हाला स्वस्त पडतं, आम्ही स्वस्ताला देतो कस्टमरना.
हा, स्वस्त पडतं. बरं, ग्रेट.
तर याच्यामध्ये तुम्ही दुसरे ऑप्शन्स बघू शकता, म्हणजे सदा सौभाग्यवती झाला, त्याचे दुसरे पण ऑप्शन्स आहेत.
ओ येस. सो हे बघा, रिसेप्शन लुकसाठी किंवा तर म्हणजे बऱ्याच मुलींना मी रिसेप्शनमध्ये अशा पद्धतीची चुनरी घेताना पाहिलं आहे. साडी नेसतात मस्त पेस्टल आणि डार्क कलरची अशी चुनरी घेतात डोक्यावरनं. सो हे असे ऑप्शन्स आहेत आणि हे खूप सुंदर सुंदर हेवी ऑप्शन्स आलेत. नेटचा dupatta आणि वेल्वेटचा पॅच लावून त्याच्यावरती वर्क काम आहे सगळं ह्याच्यावर. हा तर बघा, हा मल्टी कलर मध्ये साधारण. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे. ह्याची काय प्राइस जाते ह्या दुपट्ट्याची?
सेवन फिफ्टी.
Seven fifty. Okay.
हे बघा, हे पण अजून पण ऑप्शन्स आहेत.
Oh, this is nice. So हे बघा, बेबी पिंक बॉर्डर आहे आणि असा तुम्हाला पर्ल शेड मध्ये, त्याचसोबत रेड आणि प्रत्येकाची बॉर्डर तुम्ही बघू शकता. सो लग्नासाठी लागणारी जी चुनरी तुम्ही शोधताय ते, आणि बऱ्याचदा ह्या चुनरीचा वापर कसा होतो ना, नवरी मुलीची ती एंट्री वगैरे असते तेव्हा सुद्धा या चुनरीचा वापर होतो.
हो,
सो हे तुम्ही घेऊ शकता. ग्रेट, मस्त. अजूनही बरेचसे ऑप्शन्स यांच्याकडे इथे ठेवण्यात आलेले आहेत. हे तीनशे रुपये फिक्स रेट काय आहे हे?
हे इंडिगो दुपट्टे आणि ब्लॅक अँड व्हाईट जे आपण नॉर्मली कॉटनचे यूज करतो.
ओके, बरं. सो हे बघा, इंडिगो dupatta आहे हा आणि हा सुद्धा मल कॉटन मध्ये आहे. हा किती मस्त. सो असा सॉफ्ट dupatta शोधताय तर फिक्स्ड रेट आहे हे तीनशे रुपये तुम्हाला इथे मिळेल. इथे व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून प्रिंट ऑप्शन्स वगैरे एक्सप्लोअर करता येऊ शकताय. हे इंडिगो प्रिंट आहेत, पण हे बघा, हे तुम्हाला असे कलर्स पण आहेत, ब्लॅक अँड व्हाईट पण आहे. ग्रेट. सो हे तीनशे रुपयात, राईट?
हो,
आणि हे साधे शेले कितीला आहेत आपल्याकडे?
हे थ्री हंड्रेड रुपीज.
हे थ्री हंड्रेडला.
हो,
सो साधे जे शेले शोधताय ना, तर मग हे बघा, हे अशा पद्धतीचे शेले आहेत. वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये, बुट्टी वेगवेगळी मिळणार आहे, कलर्स वेगवेगळे आहेत. सो तुमच्या साडीला किंवा ब्लाऊजला मॅचिंग किंवा साडीच्या बॉर्डरला मॅचिंग असा शेला शोधत असाल किंवा नवरदेव ज्या पद्धतीची धोती आणि उपरणं किंवा तर ज्या पद्धतीचा फेटा बांधणार आहे त्या पद्धतीचा जर शेला शोधताय तर मग इथे ते मिळू शकतं.
हे पटोला प्रिंट आहे, हे फोर हंड्रेड रुपीज आहे. आणि ते नॉ हो, हे चारशे रुपयाला आहे.
फोर हंड्रेड रुपीज. ओके, वा, खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये पण कलर प्रिंट्स येतात भरपूर.
सो हे बघा, हे अशा पद्धतीचा पटोला प्रिंट येणार आहे कम्प्लीट आणि त्याला फिनिशिंग बघा एंड मध्ये किती सुंदर देण्यात आली आहे. This looks pretty. आणि हा बनारसी आहे, पूर्ण भरलेला बनारसी.
आणि हे जे आहे
ह्याची काय प्राइस जाते?
Three fifty.
Three fifty. Okay. So पटोलामध्ये घ्यायला गेला तर फोर हंड्रेड आणि बनारसीमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला थ्री फिफ्टीची रेंज. आणि त्याच्यातले कलर्स बघा किती सुंदर आहेत. इथे तुम्हाला अशा पद्धतीचं वाईन विथ सिल्वर जरी काम मिळेल, अबोली विथ गोल्डन जरी काम.
हे बघा, पिंक विथ सिल्वर जरी काम आहे. अगेन तुम्हाला ऑफ, I think हा अबोली आहे, हा ऑरेंजमध्ये आहे, रेडमध्ये आहे, मस्त कलर्स आहेत. ग्रेट.
दुसरे हे अजून एक नवीन आलेले आता. हे मोस्टली साऊथ इंडियन कस्टमर जे असतात, जे बोलतात त्यांना लेहंगा ओढणी ते काहीतरी म्हणतात, ते हाफ साडीसारखं ड्रेप करायला.
हा ओके.
हे तुम्ही विड्थ वगैरे बघू शकता.
हा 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 ओ हो, केवढा मोठा dupatta आहे हा.
हे साडेचारशे रुपयाला आहे, फोर फिफ्टी रुपीज.
साडेचारशे रुपयाला. ओ येस. सो ब्लाऊज आणि लेहंगा त्यांना साडीच्या पद्धतीने त्याचा पदर पिनअप करायचा असतो, म्हणजे dupatta पिनअप करायचा असतो, त्याच्यासाठीचा हा ऑप्शन असं त्यांनी सांगितलं. आणि साऊथ इंडियन कस्टमर्स हे जास्त त्यांच्याकडे प्रेफर करतात. सो हे बघा, हे असे असे प्रकार आहेत त्याच्यात आणि हे खूप मस्त आहेत. एवढे कलर ऑप्शन्स तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे.
बघू शकता ते घागऱ्यावरती मोस्टली कस्टमर मागतात की आम्हाला हेवी dupatta पाहिजे.
ओके,
तर हे तुम्ही बघू शकता, हे हेवी dupatta आहे. हे फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
बरं, फाईव्ह फिफ्टीच्या रेंजमध्ये. अरे बापरे, बऱ्यापैकी हेवी आहे. हो, वजनाने पण तो इथे जो पॅचवर्क करण्यात आलाय त्याच्यामध्ये पण बरंच काम आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे थ्रेडवर्क, परत हे स्टोन, सगळंच. आणि खूप एलिगंट वाटतंय ऍक्च्युली. फक्त एकाच आउटफिटवर नाही तर बऱ्याच आउटफिटवर वापरता येईल. किती म्हणाला ते?
हे फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
Five fifty.
हे दुसरं काही तुम्ही बघू शकता, हे आता मोस्टली व्हाईट चिकनचे कुर्ती वगैरे घालतात, त्याच्यावरती हे बंजारा dupatta म्हणतात त्याला.
ओ बंजारा dupatta, येस.
हे विथ मिरर असते बघा.
ओ हो, किती सुंदर आहे हे. वा. आणि ऍक्च्युली रिअल मिरर्स आहेत.
हो,
हे जवळून बघितलं तर हे रिअल मिरर त्यांनी लावलेले आहेत आणि अशी लेस लावून त्याला फिनिशिंग करण्यात आलेलं आहे आणि थोडा हेवी आहे dupatta हा. सो प्लेन जेव्हा व्हाईट कलरचा चिकनकारी कुर्ता आणि पॅन्ट घालता तेव्हा थोडं लुक वेगळा यावा ह्यासाठी असा dupatta घेऊ शकता. सो हे अजून पण असे कलर्स आहेत. हे बघा, हे किती सुंदर आहे. Even this is nice. याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
To fifty.
To fifty, दोनशे पन्नास रुपये.
हो
हे किती मस्त. अगेन हे बघा, हे अशा पद्धतीचं. सो जर तुम्हाला काही हेवी ड्रेस घ्यायचा नाहीये, ऑलरेडी तुमच्याकडे व्हाईट कुर्ता लेगिन्स आहे आणि तुम्हाला असं मिसमॅच करून थोडं असं dupatta आणि थोडी स्टायलिंग करायची, तर असं काहीतरी बजेट फ्रेंडली लुक पण तुम्ही करू शकता. And this is nice. हे बघा किती मस्त कलर्स आहेत, सुंदर. ह्याच्यामध्ये ते पण येतात ना, ते एकदम वरती येते थ्रेडवर्क वाले.
हो,
असे माझ्याकडे तीन दुपट्टे आहेत.
फुलकारी dupatta म्हणतात त्याला.
फुलकारी dupatta, येस. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
टू हंड्रेड रुपीज, दोनशे रुपये.
किती? दोनशे रुपये. सो हे बघा, हे दोनशे रुपयात पण हे असं घेऊ शकता. ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत, सो कोणत्याही कलरच्या आउटफिट सोबत तुम्ही इझिली कॅरी करू शकता. येलो, ग्रीन, रेड, ब्ल्यू, कोणताही कलर आउटफिट तुम्ही याच्यासोबत मॅच करू शकता. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर्स आहेत, मरून, ब्लॅक, ग्रे, ब्ल्यू असे बरेचसे इथे ऑप्शन्स आहेत. This is nice, great. आणि हे कितीला जातात हे दुपट्टे आपल्याकडे?
हे बांधणीचा dupatta आहे, हे सिम्पल आहे, तर हे दोनशे रुपयाला आहे, टू हंड्रेड रुपीज.
सो हे पण तुम्हाला बांधणीचा टू हंड्रेड मध्ये. आणि अजून तिथे वरती काहीतरी पर्पल मध्ये छान दिसतंय, पर्पल आणि ब्ल्यू.
जसं हे बघा, हे तुम्हाला असं छोटं दिसतं पण आपल्याला आयर्न करायला लागेल हे, कारण हे बांधणी आहे, क्रश करून येतो, आपल्याला ओपन करायला लागते.
हा, ओके.
तर हे हो हो तर हे मोठा होणार.
अच्छा, सो हे इस्त्री करावी लागेल वापरण्याआधी.
म्हणजे आता हे तुम्हाला फक्त साईजमध्ये छोटं दिसतोय, आता हे तुम्ही आयर्न केलं तर नॉर्मल आपला जो सव्वा दोन अडीच मीटरचा dupatta असतो तेवढा असणार.
छोटू दिसतंय, हो अगदीच. अच्छा, बर. आणि हे कितीला जातं?
टू फिफ्टी रुपीज.
हे टू फिफ्टीला. बरं, मस्त. म्हणजे हे प्युअर बांधणी असं म्हणू शकतो.
हो हो,
कसलं भारी हा dupatta. बऱ्या-, बऱ्याचदा असं प्रॉब्लेम मुलींना सहन करावा लागतो की ब्लाऊज वेगळा असतो, लेहंगा वेगळा असतो, dupatta वेगळा मॅच करावा लागतो. तर तुमच्याकडे असं काही असेल ज्याच्यावर तुम्ही असा आउटफिट तयार करू शकता, तर मग तुमचं लुक तयार करू शकता, तर असा dupatta नक्की घ्या. बरं, हे फक्त ग्रीन मध्ये, ह्याच्यात कलर्स मिळतात का?
कलर्स हो, सात ते आठ कलर भेटेल याच्यामध्ये तुम्हाला.
किती कलर्स असतील? सात ते आठ कलर्स मिळणार.
म्हणजे जे कॉमन कलर असतात, जसं ब्लॅक, व्हाईट, नेव्ही, maroon, Common कलर्सच भेटणार.
हा, common colours. okay, ग्रेट. आणि ह्याची प्राइस किती जाते?
Five fifty rupees.
Five fifty. हो, ॲक्च्युली बरंच काम आहे, खूप हेवी आहे हे. असे युनिक दुपट्टे तुम्हाला या स्टॉलवरतीच भेटू शकतात. मस्त. सो एकंदरीत साधारण माझ्या मते तरी आता स्टॉलवरती पाचशे पेक्षा जास्त व्हरायटी असेल,
हो, असेल.
है ना?
म्हणजे चुनरी वगैरे सगळे तुम्ही
धरून, हो हो, है ना, पाचशे पेक्षा जास्त व्हरायटी एका छोट्याशा स्टॉलवर. बरं, किती ते किती स्टोअर ओपन असतं आपलं?
सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत
ओके. आणि ऑनलाईन वगैरे तुम्ही खरेदी करता किंवा काय? बरं, बऱ्याचदा अशी तक्रार मला ऑडियन्सकडनं येते की एक्सचेंज करायचंय पण एक्सचेंज होत नाहीये किंवा काय, मग त्याची काही पॉलिसी वगैरे आहे तुमच्याकडे?
असते. म्हणजे काय असते ना मॅडम, आता समजा तुम्ही घेऊन गेले माझ्याकडनं आज हा dupatta, आज हा ट्रेंडिंग आहे आणि हा समजा एक दहा दिवसानंतर ट्रेंडिंग बंद झाला, म्हणजे डिस्कंटिन्यू झाली डिझाईन, तर त्याच्या हिशोबाने आम्ही चेंज करून कस्टमरला बोलतो की आता तुम आम्ही आणि आम्ही पण तुम्हाला मॅचिंग करून देणार, तर जे मॅचिंग असेल तेच देणार, असं नाही की तुम्हाला काय पण देणार.
हा हा ओके ओके हा बरोबर. ओके
मोस्टली कस्टमरला काय असते काय, म्हणजे तुम्ही आले, आम्ही बोलले की हा आता उन्नीस वीस आहे चालेल, असं आम्ही देणार पण नाही तुम्हाला. तर त्याच्या हिशोबाने आम्ही चेंजिंग नाही करून देत.
ओके. अच्छा, एक्सचेंज नाही आपल्याकडे. बरं,
म्हणजे जे समजा एकदम प्रॉपर असेल तरच आम्ही तुम्हाला दाखवून देणार आणि तुम्हाला आवडणार तरी तुम्ही आमच्याकडनं घेणार, असं असतो.
ओके,
तर मोस्टली कस्टमरचा माइंडमध्ये पण काय असतो की आता आज आपण घेऊन गेले, घरी जाऊन बघितलं नाही आवडतंय, तर ते हां ते म्हणजे ते थोडा दोन नाही, कारण आमच्याकडे गर्दी असते आणि आम्हाला पण माहिती की ते चालेल तरच आम्ही कस्टमरला देतो, नाही तर डायरेक्टली बोलतो की नाही आमच्याकडे,
राईट, ग्रेट. मग ते एक्सचेंज करायचा विचार असतो, राईट. मग तुमच्याकडे एक्सचेंज होत नाही. हा, राईट, ग्रेट. सो साधारण एक अंदाज आहे इथे एक्सचेंज होणार नाहीये. तुम्ही या थॉट प्रोसेसने इथे खरेदीला येऊ नका की तुम्हाला एक्सचेंज करून घेऊन जायचंय. तुम्ही तुम्हाला जे मॅचिंग हवंय तर त्याच्यासाठी kurta, lehenga, whatever it is तो घेऊन या आणि मग मॅचिंग dupatta घेऊन जा, म्हणजे तुमचीही फेरी वाया नको आणि त्यांचेही कष्ट वाया नको.
मग मॅचिंग करून.
ग्रेट. तर मंडळी, आज आपण लिटरली दुपट्ट्यांची सगळी खरेदी तुम्हाला कुठून करता येऊ शकते ते दाखवण्याचा आमचा प्रयत्न होता. dupatta, चुनरी किंवा तर स्टोल जे काही हवंय दीडशे रुपये ते आठशे रुपयाच्या रेंजमध्ये बरीच व्हरायटी तुम्हाला इथे बघता येऊ शकते आणि कलरमध्ये पण खूप जास्त व्हरायटी तुम्हाला बघायला मिळू शकते. एक्झॅक्टली खरेदीला यायचं असेल तर कुठे यायचं आहे? तुम्हाला यावं लागणार आहे Dadar वेस्टला. Dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर आला, छबिलदास गल्ली क्रॉस करा. क्रॉस केल्यानंतर कोटक महिंद्रा बँक दिसेल, त्याच्या शेजारीच पंजाब नॅशनल बँकचं ए टी एम आहे. तिथे गल्लीतच तुम्हाला Masumi Saree Centre दिसणार आहे, जिथे हे खूप सुंदर दुपट्ट्यांचं कलेक्शन आहे. आणि यांच्याकडे तुम्ही सोमवारी नाही तर Tuesday to Sunday all days येऊ शकता. अ, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत ते, अ, त्यांचं स्टोअर ओपन असतं आणि ते ऑनलाईन डील नाही करत, ते महत्त्वाचं. तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. कसं वाटलं कलेक्शन कमेंट करून नक्की कळवा. अजूनही टॉपिक सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायला आवडतील. पाहत राहा Lokmat Sakhi.